मकर संक्रांत निमित्त पतंग बनवण्यासाठी लागणाऱ्या आसरी किमतींमध्ये यंदा 20 टक्क्यांना वाढ झाली असून आसरी बनवण्यासाठी लागणारा बांबू हा कोकणातून तसेच आसाममधून येत असल्यानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने यावेळी बांबूंच्या किमतीत वाढ झाल्यानं आसरी किमतींमध्ये देखील 20 टक्क्यांची वाढ झाली आहे.
संक्रांतीला जो मांजा बनवण्यासाठी जी आसारी लागते ती आसारीचे ह्या वर्षी फार भाव वाढल्यामुळे, कारण की बांबूचे रेट फार वाढले, ट्रान्सपोर्टिंग खर्च वाढला, त्याच्यामुळे आसारीचे रेट पण फार वाढले. आसारी मागच्या टायमाला आम्ही 6 पाती छोटी जी 80 रुपयाला विकतो, आता ती 100 रुपयाला विकतो आहे. आणि जी मोठी 6 पाती ती 130 ते 140 रुपयाला विकतो आहे. त्याच्यापेक्षा 8 पाती आसारी मोठी ती 250, 400, 500 रुपयापर्यंत जाते आणि त्याच्यापेक्षा छोटीच 8 पाती ती 200-300 रुपयाला जाते. कारण की ह्यावर्षी ट्रान्सपोर्टिंगचा खर्च पण वाढला, पाऊस तिकडं आसामला जास्त झाला, त्याच्यामुळे बांबू लवकर उपलब्ध नाही झाला आणि माल पण तयार नव्हता झाला, त्याच्यामुळे याचे मार्केट वाढले गेलेले बांबू आसारीचे.